संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये गळफास घेऊन युवकाची आत्महत्या. YD Mane polytechnical college शेजारील सांगाव रोड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील युवक प्रणव विक्रम डावरे वय 19 या युवकाने आपल्या राहत्या घरी कट्याच्या स्लॅबच्या असलेल्या हुकाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. कागल पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार YD Mane polytechnical शेजारील सांगाव रोडवरील प्रणव डावरे या युवकाने सोमवार दिनांक 5/9/2020 रोजी सायंकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी आत्महत्या केली. सदरची तक्रार प्रमोद पांडुरंग सोनुले यांनी दिली. अधिक तपास कागल पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल कांबळे व पाटील करत आहेत.